सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण पाहू शकता तुम्ही मामाच्या गावातून केलेली आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे मामाच्या गावामध्ये. थोडासा सकाळी पाऊस पडून गेलेला आहे असं वाटतंय आणि आत्ता पण पाऊस पडायची दाट शक्यता आहे, कारण की तुम्ही वातावरण पाहू शकता. चला, आज दिवसभर मामाच्या गावात काय काय घडते हे मी तुम्हाला दाखवतच राहणार आहे. अजून पण बाकीचं काय जर जुन्नरला गेलो तर तिकडचं वगैरे, म्हणजे जिथे मी जाईल तिथे मी तुम्हाला सगळं दाखवत राहणार आहे आज काय काय घडते. चला, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. मित्रांनो, ही मनीमाऊ कशी बसली पहा आपल्या स्वागतासाठी. आणि आपल्या मनीमाऊचं एकच पिल्लू राहिलेलं आहे आता, कारण की एक नेलं ऋतुजाच्या आजीनी हिवऱ्याला आणि एक नेलं किरणनी, आता एकच राहिले. आणि आपली मनीमाऊ आपल्या स्वागतासाठी इथं बसलेलीच आहे. म्हणे चला आता आतमध्ये जाऊया, आपल्या गणपती बाप्पाचं छान असं दर्शन घेऊ, आपल्या कामधेनूचं आशीर्वाद घेऊया आपण. सगळी साफसफाई उरकलेली आहे आपली आतमधली पोरांनी. पाहू शकता तुम्ही, एकदम चकाचक हॉटेल झालेलं आहे. चला आता बाहेरचं वातावरण कसं झालं हे तुम्हाला दाखवतो मी आता, कारण की आता पाऊस पडेल असं वाटतंच आहे. आणि हे आपलं चिटुकलं मिटुकलं बघा कसं खेळतंय इथं. म्हणे चला आता बाहेरचं वातावरण दाखवतो तुम्हाला. पावसाचं खूपच जास्त वातावरण झालेलं आहे आणि जुन्नरला तिकडे पाऊस पडतोय, म्हणजे शिवनेरी किल्ल्याकडे. आपल्याकडे काय अजून आलेलं नाहीये, येईल थोड्या वेळात असं वाटतंय, कारण की हवा पण थंड सुटलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता ढग पण किती आलेले आहेत आता. म्हणजे असे रोजच येतात पण पाऊस काय पडत नाही, पण आज पडन असं वाटतंय, अंदाज आहे. आतमध्ये फॅब्रिकेशनचं पण काम चालू आहे रूममध्ये, त्यांना सांगितलं कसं कसं काय सगळं करायचं. पाहू शकता तुम्ही किती छान मामाच्या गावात वाटते पावसाळ्याच्या दिवसात. इकडे आपलं रेस्टॉरंट आहे, तुम्हाला माहीतच आहे. मस्त पाऊस पडला ना एकदा छान. हे पाहू शकता तुम्ही, तिकडे जुन्नरला पाऊस पडतोय, दिसत असेल तुम्हाला कॅमेऱ्यातून. मामाचं गावचं ॲडव्हान्टेज एक आहे मित्रांनो की हाईटवर आहे, म्हणजे डोंगराच्या आपल्या लेण्याद्री डोंगराच्या अशा कुशीमध्ये हाईटवर आहे, त्याच्यामुळे कुठं कुठं काय काय होते हे आपल्याला हाईटवरनं लगेच समजून येतं. पाहू शकता आता तुम्ही तिकडे निम्म्या जुन्नरकडे पाऊस पडतोय, दिसत असेल तुम्हाला, हा पाऊस पडतोय. आणि इकडे जर पाहायला गेलं आपल्या ह्या डोंगराकडं तर इकडे पाऊस नाही. इथून समजतं सगळं कुठं कुठं पाऊस पडतोय कुठं कुठं नाही. किती छान वातावरण आहे, निसर्गरम्य. नक्की एकदा मामाचे गाव कृषी पर्यटनाला भेट द्या आणि आपल्या हॉटेलमध्ये खरा जीवनाचा खरा आनंद घ्या तुम्ही.
तुम्ही आता पाहिलंच असेल किती छान वातावरण आहे मामाच्या गावामध्ये. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे मित्रांनो, म्हणजे आपलं मामाचं गाव हे जे यूट्यूबला चॅनल आहे, खूप कमी कालावधीमध्ये तुम्ही सगळ्यांनी इतकं भरभरून प्रेम दिलेलं आहे मला की आपले 700 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत. ॲक्च्युली ते कालच झालेले, पण मला काही सांगता आलं नाही तुम्हाला. आणि एका दिवसामध्ये म्हणजे एक दोन दिवसामध्ये परत असे 40 सबस्क्रायबर्स, म्हणजे आता 740 सबस्क्रायबर्सपर्यंत आपले गेलेले आहेत. आणि व्ह्यूज पण आपल्या प्रत्येक व्हिडिओला खूप छान असतात. म्हणजे रिस्पॉन्स तुमचा जर पाहायचा झाला तर मला खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि आपण पण म्हणजे मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो की रोज ब्लॉगिंग करण्याचा, कारण की इथं भरपूर काम पण असतं, जास्त काही ब्लॉगिंग जमत नाही, पण मी प्रामाणिक प्रयत्न करतो की तुम्हाला इथलं काय काय घडामोडी आहे हे दाखवायचा. त्याच्यामुळे तुम्ही पण मला खूप छान प्रतिसाद दिला, याच्यासाठी खूप मनापासून खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्या मायबाप प्रेक्षकांचं. आणि जर तुम्हाला आता म्हणजे मी तुम्हाला जसं मागच्या वेळेस सांगितलं की आपल्या पावसाळा चालू होतोय, आपल्या जुन्नरमध्ये काय काय पाहण्यासारखं आहे या सगळ्या गोष्टी मला तुम्हाला दाखवायच्या आहेत. म्हणजे भरपूर एक्सप्लोअर करायचं आहे आपल्याला जुन्नर. तर ते पाहण्यासाठी सुद्धा आपल्या मामाच्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन व्ह्युअर्स असाल आपले तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आपलं चॅनल. तुमच्यासाठी खूप छान छान असे व्हिडिओज मी पुढच्या काळात आणणार आहे मित्रांनो. चला आता मित्रांनो, आपल्याकडे पण पाऊस पडायला आता सुरुवात झालेली आहे, पाहू शकता तुम्ही मुसळधार पावसाला चालू झालेला आहे आता. म्हणजे बऱ्याच दिवसांनंतर असा पाऊस पडतोय, छान वाटते जरा, वातावरण खूप छान झालेलं आहे आता, पाहू शकता तुम्ही. तुम्ही पण आनंद घ्या मामाच्या गावच्या पावसाचा, मी तर घेतोच आहे. आत्ता असं वाटतंय बा की पावसाळा चालू झालाय मामाच्या गावात. तिकडे डोंगर पण पाहू शकता, तिकडे पण गणपती बाप्पाचं मंदिर आहे, तिकडे पण खूप पाऊस पडतोय, इकडे पण पाऊस चालूच आहे. मित्रांनो, खूप जास्त पाऊस झालेला आता आणि आता पाहायला गेलं तर <clears throat> ऊन पण पडलेलं आहे. म्हणजे अर्ध्या तासापूर्वी <coughs> सॉरी, अर्ध्या तासापूर्वी इतका पाऊस झालेला की बाहेर उभं पण राहून दिलं नाही, एका सेकंदात भिजून गेले इथले जे काम करत होते ते. आणि आता असं थोडंसं ऊन पडलेलं आहे, पण वातावरण पहा किती छान आणि सुंदर झालेलं आहे.
आज दिवसभर फक्त पाऊसच चालू आहे, पाहू शकता. आता मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी दाखवलं की ऊन पडलेलं आहे थोडंसं, पण पहा लगेच कसं लगेच पावसाचं वातावरण झालं. पावसाचं वातावरण म्हणजे पाऊसच पडतोय आता ॲक्च्युली. त्याच्यामुळे आपल्याला कुठं बाहेर जाता पण येत नाही आहे आणि बाकी कुठं म्हणजे ब्लॉग पण घेता येत नाही, फक्त आपल्या हॉटेलचंच. आणि लाईट पण गेली, म्हणजे फॅब्रिकेशनचं काम चाललेलं आहे तर लाईट पण गेली, त्याच्यामुळे ते पण काम बंद पडलेलं आहे. त्याच्यामुळे आज तुम्हाला काही जास्त दाखवता यायचं नाही मला. आजचा फक्त मामाच्या गावचा ब्लॉग असणार आहे दिवसभरचं. दीपक बघा त्याचा जीव केवढा, दोन दोन जार भरून घेतोय. <laughs> डेंजर पोर आहेत, एक एक नमुने भरलेले आहे तिथं हॉटेलवर. हा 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 किरण चाललाय मावशींना घेऊन जुन्नरला, पण मावशींना काही त्याच्यावर विश्वास नाही, गाडी नीट चालवीन नाही चालवीन. आता एक नंबर मध्ये शिकलाय तो मोठी गाडी.
लवकर ये.
पावसाचं वातावरण आहे, मग म्हटलं मोठीच गाडी घेऊन जा. हा <laughs> हा, पाऊस आला तर आता मोठी गाडी येईन, आला काय नाही आला काय.
हा ना, लवकर ये, पाऊस येईल परत.
हा ना. दीपक आज आमचा सुट्टीवर आहे.
दीपक स्माईल.
सुट्टीवर आहे मावशी, त्याला काही काम नका सांगू बरं का आज.
मी कुठं काय सांगते त्याला काय.
काय रे दीपक, सुट्टी पे ना आज?
आज काय छुट्टी वेली है? ऐसा ही. अच्छा.
<laughs> चला आता आपण थांबूया हॉटेलमध्ये, कारण की कस्टमर वगैरे येतात. संध्याकाळचे वाजले आहेत आता 6:30 आणि पाऊस थोडासा थांबलेला आहे. तर मावशींना म्हणलं आता चहा बनव मस्त आहे की, कारण की वातावरण खूप चांगलं झालं आहे आणि तुम्ही पण या चहा प्यायला. ह्या वातावरणामध्ये चहा प्यायचं म्हणजे कसं एक नंबर वातावरण आहे आता हे. आणि चहा पण एकदम छान बनवले मावशींनी. चला मित्रांनो, तुम्ही पण चहा प्यायला या आणि ह्या वातावरणाचा आनंद घेता घेता चहा प्यायची मजाच काही वेगळी आहे. पाहू शकता तुम्ही मागे किती छान वातावरण झाले.
संध्याकाळ झालेली आहे आता. आता पूजा करायला घेतली. तुळशीला सुद्धा अगरबत्ती लावली किरणनी. किती छान तुळस झाली पहा मित्रांनो, मामाच्या गावची तुळस. आतमध्ये पण आपली देवपूजा झालेली आहे आता. आणि संध्याकाळी देवपूजा केली म्हणजे एकदम प्रसन्न वाटतं. बाहेर आता अंधार पडत चाललेला आहे आणि पाऊस पण थांबलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता. आता आपण एक काम करूया, लाईट लावायला जाऊया, म्हणजे एक नंबर वाटेल. चला आता पहिलं आपण सगळ्या मामाच्या गावच्या लाईट लावूया. एकदम लाईट लावल्यावर अजून म्हणजे त्याला फील अजून खूप छान येतो पाहण्यासाठी. तुम्हाला दाखवतोच. आता हे पाहू शकता तुम्ही, लाईट नाही आहे आणि लाईट लावल्यानंतर कसं होतं इथे हे तुम्हाला मी दाखवतो. आता आपण आता लाईट लावलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता आता लाईट लावल्यावर किती सुंदर दिसते इथे. हे आपल्या गार्डनच्या लाईट्स आहेत. लाईट लावल्यावर अजून मामाचं गाव छान चमकतं, एक नंबर. आणि वरती ढग सगळे झालेले आहेत निळे निळे. व्ह्यू कसा आहे इथून कॅमेऱ्यांमध्ये, म्हणजे तुम्हाला जो हा मी व्हिडिओ दाखवतो यामध्ये तरी एवढा डिटेल्स येत नाही, कारण की मी ब्लॉग करतो एका मोबाईलवरून, त्याच्यामुळे एवढा डिटेल्स येत नाही. पण डोळ्यांना पाहिलं हे इतकं सुंदर दृश्य दिसतं ना. तुम्ही एकदा ह्याचं फील घ्यायचं असेल तर एकदा नक्की मामाचे गाव कृषी पर्यटनाला तुम्ही अवश्य भेट द्या. मित्रांनो, आता वाजले रात्रीचे 11 आणि वेळ झाली आपला व्हिडिओ इथेच थांबवायची. आज दिवसभर मामाच्या गावामध्ये पाऊसच चालू होता, त्याच्यामुळे आपल्याला काही जास्त ब्लॉग काढता आला नाही, बाहेर कुठं जाता आलं नाही. काम बरंच चाललेले पण ते पण दाखवता आलं नाही, कारण की जास्त बाहेर पडताच आलं नाही. जेवढं काही पडता आलं तेवढं तुम्हाला निसर्गरम्य मामाचं गावचं वातावरण मी दाखवू शकलो. आणि आज कस्टमर पण थोडेसे कमी झाले, म्हणजे पाऊस होता त्याच्यामुळे आपले आज 5-6 टेबल झाले फक्त. आणि जर ज्याला कोणाला मामाच्या गावामध्ये स्टेसाठी यायचं असेल तर त्यांच्यासाठी आपल्याकडे रूम्स सुद्धा अवेलेबल आहेत. 2 रूम्स आहेत आपल्याकडे आता सध्या, आणि आपले एक रूम आणि डॉर्मेटरीची कामं पण चालू आहेत. म्हणजे एका महिन्याच्या आत आपल्याकडे रूम्स पण तयार होतील, 7 रूम्स आणि एक डॉर्मेटरी. डॉर्मेटरीमध्ये 20-25 लोक तरी झोपतील आपली कॅपॅसिटी आहे. तर नक्कीच ज्यांना कोणाला स्टेसाठी यायचं असेल त्यांनी नक्कीच माझा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, तर मला कॉल करा नक्की. आणि मामाच्या गावामध्ये असा छान निसर्गरम्य वातावरणाचा अनुभव घ्या. तर नक्कीच मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.